स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका म्हणजे प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतोय. तर मालिका सध्या एका रंजक वळणावर आली आहे. मालिकेतील नित्या म्हणजे अभिनेत्री girija prabhuची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरते. गिरिजाचा आज वाढदिवस असून त्यानिमित्त सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या टीमने तिला खास सरप्राईज दिले. याचाच एक व्हिडिओ तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केलाय.
कुठे आलोय आपण? आम्ही आता गिरिजाच्या घरी आलोय. तिचा बर्थडे, तिला सरप्राईज द्यायला. भक्ती, संजू, मीना विथ यारा आणि मी, असे आम्ही आता सगळे चाललेलो आहोत गिरिजाच्या घरी. आम्ही चप्पल काढून सगळं रेडी राहतोय, तुम्ही बघतच असाल.
मला शूट
मीना, मीना, तू सगळ्यात मागे थांब, सगळ्यात मागे थांब.
Two, three, go.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Girija, happy birthday to you. Hi. Yara.
केकचे पंख
थांब लवकर.
Cake, cake, cake.
आई गो, किती गोड.
Happy birthday.
गिरिजाला वाढदिवसानिमित्त rajshri marathi showbuzकडून शुभेच्छा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.